हा मित्र आमुचा नवा, जेथे तेथे ज्याला त्याला सदोदित तो हवा. कवी अविनाश ओगले यांच्या उक्तीप्रमाणे 21व्या शतकामध्ये वाटचाल करत असताना, ही क्रांती होत असताना संगणक हा तुमचा आमचा मित्र झालेला आहे. केवळ संगणकच नव्हे तर संगणकासोबत सोबत मोबाईल असेल, यूट्यूब असेल, इंटरनेट असेल, त्यासमेत AI तंत्रज्ञान असेल, कोडिंग असेल, त्याचबरोबर डिजिटल बोर्ड असेल, ही सर्व साधने तुम्हा आम्हा सर्वांचे मित्र झालेले आहेत. 1 नोव्हेंबर 2015 साली तत्कालीन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिजिटल इंडिया मिशनची घोषणा केली आणि ह्या डिजिटल चळवळीला खऱ्या अर्थाने प्रेरणा मिळाली. आपल्या सर्वांना ज्ञात असेल की 2020 साली जो कोरोना आला तो सर्वांना डिजिटल साहित्याचं महत्त्व शिकून गेला. जेव्हा संपूर्ण जग बंद खोलीमध्ये कोंडले गेले त्यावेळेस विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचं कसं, आणि त्याच वेळेस ही डिजिटल साधनं प्रभावीपणे पुढे आली आणि याचं महत्त्व आपल्याला ज्ञात झालं. खरं तर आपल्या सर्वांना माहीत आहे की अध्यापनामध्ये अनेक प्रसिद्ध अमेरिकन शिक्षक आहेत, एडगर डेल, त्यांचा शंकू आपल्याला माहीत आहे. आणि या शंकूचा जो पाया आहे, या शंकूच्या पायामध्ये सगळ्यात महत्त्व दिलं असेल तर प्रत्यक्ष कृतीला महत्त्व दिलेलं आहे. आणि एक शिक्षक म्हणून काम करत असताना आपल्याला ह्या डिजिटल साहित्याचं महत्त्व नाकारता येत नाही. केवळ शिक्षकच नाही तर शिक्षक, विद्यार्थी आणि पालक हा जो मूल्यमापन प्रक्रियेतला त्रिकोण आहे, या तिघांना सुद्धा ह्या साहित्याचं महत्त्व खूप सारं आहे. खरं तर डिजिटल साहित्य का वापरायचं? वापरायला सुलभता आहे, आनंददायी पद्धतीने आपण शिक्षण देऊ शकतो, त्याचबरोबर त्याचा वापर पुन्हा पुन्हा करणे सहज सोपं आहे. आणि एक शिक्षक या सगळ्या गोष्टींचं महत्त्व लक्षात घेता आपल्या अध्यापनामध्ये डिजिटल साहित्य वापरल्याशिवाय राहत नाही. खऱ्या अर्थाने या ठिकाणी नमूद करावं वाटतं की आपली ई क्रांती होत असताना आपल्याला आपले विद्यार्थी डिजिटल साक्षर करायचे आणि जर विद्यार्थ्यांना डिजिटल साक्षर करायचं असेल तर आपल्याला डिजिटल साहित्याची कास धरल्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. असे अनेक डिजिटल साहित्य आहेत. संगणकाचा शोध लागून खूप वर्ष झाले, परंतु सुरुवातीला त्याचा उपयोग हा फक्त युद्धापुरता हा मर्यादित होता, परंतु संगणकाने आता जग व्यापलेला आहे. ज्येष्ठ शास्त्रज्ञ विजय भटकर असे म्हणतात की जेव्हा चिमुकल्यांची बोटे संगणकावर फिरू लागतील तेव्हा खरी डिजिटल क्रांती झाली असेल. आणि आज या 21व्या शतकामध्ये चिमुकल्यांची बोटे आपण संगणकावर फिरताना पाहत आहोत, याचं एकमेव कारण म्हणजे झाली डिजिटल क्रांती. आणि मग शिक्षक असताना या संगणकासारख्या डिजिटल साहित्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मित्रांनो, संगणक ही अशी गोष्ट आहे की उद्याच्या भविष्याची लक्षवादी जर विद्यार्थी तयार करायचा असेल तर त्याला संगणक आलाच पाहिजे. त्याला येत असताना शिक्षकांनी वापर करताना आपल्याला माहित आहे की अध्यापन करत असताना अनेक प्रकारचं आपल्याला साहित्य या संगणकाच्या मार्फत आपण तयार करतो. यामध्ये Microsoft PowerPoint, Microsoft Word, Microsoft Excel, त्याचबरोबर पेंट ब्रश यासारखे ॲप्लिकेशन वापरून आपण दर्जेदार असं साहित्य तयार करू शकतो, त्याच्या मुलांना टायपिंग शिकू शकतो. अशा अनेक गोष्टी शिक्षक त्या ठिकाणी सहजपणे करू शकतो. याचं एकमेव कारण जर असेल तर ते डिजिटल साहित्य म्हणजे संगणक होय.
केवळ संगणक हे साहित्य नाही, तर संगणकाला ज्यावेळेस इंटरनेटची जोड मिळते, मित्रांनो, शैक्षणिक साहित्याला बंधन असतात, परंतु हे डिजिटल साहित्य असे आहेत की या ठिकाणी याला 24/7 आवर्स उपलब्ध असणारी सर्व साहित्य आहे. शिक्षकाच्या मनात आलं तर तो या साहित्याचा वापर प्रभावीपणे करू शकतो, अशी ही साधनं आहेत. इंटरनेट म्हणजे माहितीचं भांडार आहे. पहा, संगणकाला इंटरनेटची जेव्हा आपण जोड देतो त्यावेळेस आपण पाहत आहे की पाहिजे ती गोष्ट इंटरनेटच्या माध्यमातून शिक्षक वर्ग अध्यापन करत असताना विद्यार्थ्यांना दाखवू शकतो. ज्यावेळेस हिमालयासारखा उत्तुंग विषय शिक्षक शिकवत असतो त्यावेळेस हिमालय वर्गात आणू शकत नाही, परंतु संगणक आणि इंटरनेटच्या माध्यमातून शिक्षक हिमालय विद्यार्थ्यांना वर्गामध्ये दाखवू शकतो. त्याचबरोबर अशा अनंत अनेक गोष्टी आहेत की इंटरनेटच्या माध्यमातून ते शिक्षक सहज शक्य करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, इंटरनेटच्या जोडीला नवीन विषयाने आता व्यापलेलं जग सांगतो मी, तो म्हणजे कोडिंग. कोडिंग हा विषय म्हणजे संगणक आणि मानवामध्ये साधली असणारी भाषा होय आणि हे कोडिंग सध्या शिक्षक पण शिकत आहेत, परंतु आपलं जे नवीन शैक्षणिक धोरण आहे या शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा डिजिटल अध्ययन अध्यापनाला मोलाचं असं महत्त्व दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अनेक कृती घेतलेल्या आहेत की ज्या डिजिटल साहित्याला प्रोत्साहन देत आहेत. मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं की काही कौशल्य जे आहेत ही कोडिंगच्या माध्यमातून शिक्षक विद्यार्थ्यांना सहज देऊ शकतो. NCF 2020 मध्ये जे 4C सांगितले आहे त्याच्यामध्ये पहिला आहे कम्युनिकेशन, कोलॅबरेशन, क्रिएटिव्हिटी आणि क्रिटिकल थिंकिंग. हे 4C जर आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करायचे असेल तर आपल्याला कोडिंग सारखा विषय हा या ठिकाणी खूप मदतीला येतो. कोडिंगचा वापर केल्यामुळे कोणतीही समस्या सहजपणे सोडवण्यासाठी विद्यार्थी तयार होतात. अगदी आपल्याला प्रत्येक विषयामध्ये जर आपण पाहिलं की गणितामध्ये आपल्याला कृती असतात, त्रिकोण काढायची कृती असते, पंचकोन काढायची कृती असते किंवा वर्ग समीकरण काढायची कृती असते, परंतु सगळ्याच कृतींना महत्त्व नसतं, काही कृती बाजूला करायच्या असतात. आणि हेच कोडिंग त्या विद्यार्थ्याला शिकवतो की पॅटर्न रिकग्निशन कसं करायचं, अल्गोरिदम कसं करायचं, डिकम्पोजिशन कसं करायचं आणि ह्या सर्व क्षमता कोडिंगच्या माध्यमातून एक शिक्षक या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करू शकतो. मित्रांनो, कोडिंग बरोबर नवीन टेक्नॉलॉजी आपण पाहिलेली आहे की AI तंत्रज्ञान. AI तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता याचा उपयोग आता शिक्षक करू लागलेले आहे. आभासी वर्गखोल्या अनेक शाळांमध्ये तयार होत आहे. याचं एकमेव कारण आहे की ज्यावेळेस मी तुम्हाला AI बद्दल माहिती सांगतो त्यावेळेस स्वित्झर्लंडचा एक शास्त्रज्ञ असा म्हणतो की त्यांचं नाव आहे कार्ल गुस्ताव जंग. ते असे म्हणतात की एक बनवलेली चप्पल सर्व माणसांच्या पायात कधीच येऊ शकत नाही, त्यामुळे एक गोष्ट तुम्ही सर्वांच्या मनावर किंवा सर्वांच्या याच्यावर तुम्ही लादू शकत नाही. आणि म्हणूनच हे AI तंत्रज्ञान आपल्या समोर असणारे विद्यार्थी हे वेगवेगळ्या क्षमतेचे असतात आणि हे AI तंत्रज्ञान आल्यामुळे आपण प्रत्येकाची क्षमता त्या ठिकाणी AIच्या माध्यमातून तपासू शकतो आणि त्या विद्यार्थ्याची क्षमता ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्याला मार्गदर्शन करण्याचं काम AI तंत्रज्ञान करत असतं. आणि हे AI तंत्रज्ञान जर सगळ्यात कोणासाठी प्रभावी असतं तर ते आहे दिव्यांग विद्यार्थी. शिक्षकापुढे सर्वात मोठं चॅलेंज असतं की दिव्यांग विद्यार्थ्यांचं शिक्षण कसं करायचं. प्रत्येक विद्यार्थी शिकू शकतो, यावर आपण ठाम आहे, परंतु तो स्वतःच्या गतीने शिकू शकतो आणि यासाठी AI तंत्रज्ञान खूप महत्वाचं आहे. AIच्या माध्यमातून आपण मुलांना चांगल्या त्यांच्या क्षमतेनुसार शिकू शकतो, म्हणून AIचा वापर अध्ययन अध्यापनामध्ये केला पाहिजे. ज्यावेळेस एखादी संकल्पना वर्गामध्ये आपण समजून सांगतो, कोणत्याही विद्यार्थ्याला ती संकल्पना समजली नाही, हे AI त्याच ठिकाणी आपल्याला दाखवतो आणि त्याच ठिकाणी आपल्याला उपचारक अध्यापन करता येतं. हा AIचा खऱ्या अर्थाने उपयोग आहे. मित्रांनो, फळा हा शिक्षकाचा आतापर्यंत मित्र समजला जात होता, परंतु या ठिकाणी आता शिक्षकाचा नवीन मित्र झाला आहे, तो म्हणजे डिजिटल बोर्ड. त्याला दुसरं नाव इंटरॅक्टिव्ह बोर्ड सुद्धा आहे. इंटरॅक्टिव्ह बोर्डच्या बाबतीत जर मी बोलायचं सांगितलं तर खऱ्या अर्थाने महात्मा गांधीजींनी शिक्षण दिलं होतं, त्यामध्ये त्यांनी 3Hचा उल्लेख केला होता. 3H मध्ये हँड, हर्ट आणि हेड. ज्यावेळी डिजिटल बोर्डचा या ठिकाणी शिक्षक विद्यार्थ्यांसाठी उपयोग करत असतो, त्यावेळेस या 3Hचा उपयोग होत असतो. ज्यावेळेस तो त्रिकोण रेखाटतो, चौकोन रेखाटतो किंवा त्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नावली सोडवतो, त्यावेळेस विद्यार्थ्याच्या ह्या 3H ला त्या ठिकाणी स्थान दिलेलं आहे आणि विद्यार्थ्याचं खरं शिक्षण होतं. पहिले अमेरिकन म्हणून गौरवलेले बेंजामिन फ्रँकलिन यांचे एक वाक्य या ठिकाणी मी शिकण्याबाबत या ठिकाणी सांगू इच्छितो. When I listen, I recall. When I see, I understand. But when I do, I perform. ज्यावेळेस विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीला संधी दिली जाते, त्यावेळेस तो विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास त्या ठिकाणी होतो. आणि या ठिकाणी खरं तर डिजिटल अध्यापन साहित्य शिक्षकाच्या मदतीला येतं. शिक्षकाची भूमिका ही सुलभकाची आहे, आपण मान्य केलंय, परंतु ही सुलभकाची भूमिका शिक्षक या अध्यापन साहित्याच्या मार्फत अगदी अचूक राबवू शकतो. केवळ आता मी नमूद केलेल्या गोष्टीच नाही, तर या व्यतिरिक्त सगळ्या विषयांमध्ये भाषा, गणित, इंग्रजी, याचबरोबर शारीरिक शिक्षण, विज्ञान या विषयांमध्ये डिजिटल साहित्याचा उपयोग केला जातो. विज्ञान सारखा अवघड विषय सूर्य मला दाखवायचे असेल, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वर्गात शिक्षक दाखवू शकतो. आंतरिंद्रिय दाखवायचे असेल, शिक्षक वर्गात दाखवू शकतो. आणि हे केवळ शारीरिक शिक्षण सारखा विषय आहे. अनेक खेळाडूंची माहिती असेल, मैदानाची मापे असतील, ही सगळी गोष्ट शिक्षक डिजिटल तंत्रज्ञान साहाय्याने विद्यार्थ्यांपुढे मांडू शकतो. मित्रांनो, केवळ कवितेच्या चाली किंवा इंग्रजीच्या चाली यासाठी हे डिजिटल शिक्षण नाही, तर याचा उपयोग खरं तर या शिक्षणाला दुसरी एक बाजू आहे. आपण म्हणतो की डिजिटल साधनं आली, डिजिटल साधनं आली. प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, तशा ह्या साधनाला दोन बाजू आहेत. पहिली बाजू आहे की सकारात्मक आणि दुसरी बाजू आहे नकारात्मक. त्याच्यामध्ये मुलांमध्ये नैराश्य येणे, डिजिटल साधनांच्या आहारी जाणे किंवा त्याचा अतिवापर करणे, मुलांच्या डोळ्याचे विकार होणे. परंतु हे सगळं होत असताना शिक्षकाची भूमिका या ठिकाणी खरी आहे की तो सुलभक आहे. त्यातला योग्य जो मार्ग आहे, योग्य वेळी योग्य साधन, योग्य टाइम जर त्याने वापरलं तर ते नक्कीच प्रभावी होत आहे. या ठिकाणी नमूद करावं वाटतं की कुठलीही गोष्ट ही त्या वापरणाऱ्याच्या मनस्थितीवर अवलंबून असते. शिक्षक या ठिकाणी साधनाचा कसा वापर करतो त्याच्यावर त्याचं पुढचं अवलंबून असतं. खऱ्या अर्थाने जर शिक्षकांनी सर्व साधनं वापरली तर उद्याचा भावी नागरिक म्हणून होणारा विद्यार्थी आपल्या डिजिटल साक्षर होईल आणि तो स्वावलंबी होईल. कारण ह्या शिक्षणातून तो जेव्हा स्वतः शिकायला लागतो त्याला शिक्षकाची गरज नसते.
डिजिटल साधनांच्या माध्यमातून एक विद्यार्थी अनेक शिक्षकांचं मार्गदर्शन घेऊ शकतो, तसं एक शिक्षक अनेक विद्यार्थ्यांना एकाच वेळी शिकू शकतो, अशी याची महत्व आहे. परंतु साधनांची पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्ट जर मनात घेतली तर मला एक असं बोलावं वाटतं की जब सही का सोचोगे तो सही हो जाएगा और जब नहीं का सोचोगे तो नहीं हो जाएगा. जिथं या वाक्याला स्वल्पविराम, तिथंच माझा पूर्णविराम. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.